नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. केंद्राकडून नवीन आयात निर्यात धोरण लागू झालेलं आहे. केंद्राच्या नवीन आयात निर्यात धोरणानुसार फेब्रुवारीमध्ये कांदा 3000 रुपयाच्या पुढे जाणार का, आता हे बघण्याचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी कांदा मार्केटची सध्याची परिस्थिती काय आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा मार्केट खरंच वाढणार का. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर डिसेंबरमध्ये कांद्याला चांगला बाजार वाढला होता, परंतु जानेवारीमध्ये योग्य ती निर्यात न झाल्यामुळे कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात रिव्हर्स आलेले आहे. मग आता एकूण किती निर्यात होत आहे आणि एकूण निर्यात किती होणार आहे आणि बाजारभावाचा याच्यावरती काय परिणाम होणार आहे हे बघणं गरजेचं आहे. सध्या राज्यामध्ये जो कांदा येतो आहे हा सर्वात जास्त कांदा लाल कांदा आहे. लाल कांदा जास्त टिकवता येत नाही किंवा साठवता येत नाही, त्यामुळे हा कांदा लवकरात लवकर विकणे याशिवाय शेतकऱ्यांकडे कोणताही पर्याय राहत नाही. परंतु आपण जर दराचा विचार केला तर सध्या अतिशय कवडीमोल दर मिळत असल्याने शेतकरी वर्ग या ठिकाणी नाराज आहे. तर दुसरीकडे सरकारने निर्यातीबाबत योग्य तो निर्णय न घेतल्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना कमी बाजारभावाने कांदा विकणे परवडत नाहीये. मग अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कांदा विकायचा काय करायचं यापुढे दुविधा मनस्थिती शेतकऱ्यांपुढे आहे. जानेवारीमध्ये अतिशय निराशाजनक परिस्थिती कांद्यामार्फत होती, परंतु आता फेब्रुवारी महिन्यामध्ये जर शेतकऱ्यांची कांदा निर्यात मोठ्या प्रमाणात वाढली तर शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि कांदा जवळजवळ जो 15 ते 20 रुपयापर्यंत टिकून आहे बाजार हा 20 ते 30 रुपयापर्यंत जाण्यास सहज शक्य आहे. महाराष्ट्रातून कांदा निर्यात होतो हा बहुतांशी बांगलादेश असेल, त्याचप्रमाणे श्रीलंका असेल, त्याचप्रमाणे मलेशिया असेल, दुबई असेल. परंतु सध्या भारत आणि बांगलादेशचे संबंध खराब झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात फटका हा कांद्याला मोठ्या प्रमाणात बसला आहे. मग केंद्राचे जे काही नवीन आयात निर्यात धोरण आहे यामध्ये बांगलादेशला आता किती कांदा जाणार, त्याचबरोबर बाहेरच्या देशाला किती कांदा जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आता सरकारने जे काही कर लावलेले होते या करांमध्ये सुधारणा करून नवीन बजेटनुसार आता मागणी आणि पुरवठ्याचा विचार करता किती कांदा एक्सपोर्ट होणार हे बघणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे इतर कडधान्यांचे बाजार कडाडले आहे, त्यामध्ये तूर असेल, कापूस असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, या सर्वांचे बाजार कडाडले, परंतु कांद्याकडे अजूनही लक्ष न दिल्या गेल्यामुळे कांद्याच्या दराला शेतकरी कंटाळलेला आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये 20 रुपयापर्यंत कांदा विकणे हे शेतकऱ्यांना परवडत नाही. एकतर लाल कांदा हा अतिशय ॲव्हरेज कमी असतं, त्याच्यात खर्च यावर्षी भरपूर होता, पहिलं पीक खराब गेलेलं होतं. मग अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कांदा पिकवला, पण योग्य तो दर नसल्यामुळे सध्या दराचा विचार केला 15 ते 20 रुपयाचा दर लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर पारनेर असेल, जुन्नर ओतूर असेल, सर्व ठिकाणी कांद्याला मिळत आहे. हा दर अतिशय तुटपुंजा असल्यामुळे शेतकऱ्यांपुढे यक्ष प्रश्न उभा राहिला आहे. आता कांदा विकायचा का कांदा ठेवायचा? कारण विकावा तर कांदा अतिशय कमी दरात जात आहे, उत्पादन खर्च सुद्धा निघत नसल्यामुळे शेतकरी वरचं अडचणीत आहे. एक तर पहिल्या वेळेस अतिवृष्टी झाली होती, अतिवृष्टीनंतर कांद्यामध्ये नुकसान झालेलं होतं. मग अशा परिस्थितीत आता शेतकऱ्यांच्या कांद्याला योग्य तो दर न मिळत नसल्याने सरकारने योग्य ती दखल घेऊन कांदा निर्यात वाढवणे हाच एकमेव पर्याय आहे. आता कांद्याचे बाजारभाव जर वाढवायचे असतील तर कांदा निर्यात जेवढी वाढणार तेवढा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. कांद्याचे दर कमीत कमी 30 रुपये जरी झाले, जे का डिसेंबरमध्ये झालेले होते, परंतु जानेवारीमध्ये योग्य तो दर न मिळाल्यामुळे शेतकरी वर्गांनी कांद्याकडे पाठ फिरवली आहे आणि पुढील हंगामात अजून मोठ्या प्रमाणात शेतकरी कांद्याकडे पाठ फिरवतील यात काही प्रश्न नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कमीत कमी लाल कांदा किती रुपये दराने विकला गेला पाहिजे? या सर्व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. कांदा दराचे योग्य ते नियोजन सरकारने करून निर्यात मोठ्या प्रमाणात वाढवणे हाच कांदा बाजारभावाचे एकमेव गणित आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कांदा निर्यात दराचे लेटेस्ट अपडेट, कांदा बाजाराची सविस्तर माहिती चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कांदा बाजारभाव जेवढे वाढतील तेवढा शेतकऱ्यांना कांद्याचा पासून मोठ्या प्रमाणात फायदा होणार. लाल कांदा, उन्हाळ कांदा या दोघींमध्ये मोठ्या प्रमाणात फरक असतो. उन्हाळ कांदा साठवून ठेवता येतो, परंतु लाल कांदा साठवण होत नसल्याने शेतकऱ्यांना विकण्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.